हॅलो गाईज, मी कमल. आपली टी सी एसची सिरीज चालू आहे. तर आज आपण काय करणार आहे म्हणजे बघा, पहिले मी बालविकासचे क्वेश्चन करून दिले तुम्हाला. आज मी बी एम सीमध्ये जेवढे पण मराठीचे क्वेश्चन आले ते घेऊन घेऊ, ठीक आहे. अशा प्रकारे जे पण आता सिरीज होईल म्हणजे सिरीजमध्ये बालविकास येईल, नंतर मग Nagpur G M Nagpur N M C येईल, बी एम सी झालं आहे, अजून मग कोणते समाज कल्याण वगैरे हे सगळे जे पेपर आहे ना ते मी एक एक म्हणजे जसं पूर्ण समाज कल्याणचे पूर्ण मराठीचे शब्द, मराठी संग्रह वगैरे नाही का, ग्रामर वगैरे पूर्ण काढून मला एक एक व्हिडिओमध्ये करून देणार आहे, ठीक आहे. तर चला मग लवकर करू आणि बघून घ्या आपण, हां बघून घ्या आपण कोणकोणत्या शिफ्टचे क्वेश्चन काढणार आहे. माळाचे, डी व्ही ई टीचे, डब्ल्यू आर डीचे, आर टी आयचे, तलाठीचे, वनरक्षक, सहकार भरती, लेखाकार भरती, उत्पादन शुल्क, D M R, town planning, नगररचना, पनवेल, पिंपरी चिंचवड, आरोग्यसेवक, लेखा सहकार, P W D, W R D, सहकार पणन, बृहन्मुंबई, सोलापूर. आणि याच्यामध्ये चार ते पाच अजून एक्झाम ॲड होईल. कमीत कमी आपण माहीत आहे का वीस ते पंचवीस एक्झामचं शेड्यूल काढणार आहे, ठीक आहे. चला ठीक आहे. आणि बघून घ्या याच्यामध्ये काय काय आपण करणार आहोत डिटेलमध्ये, एक मिनिट बघून घ्या, एक मिनिट वेट. हे बघा आपण काय काय करणार आहे. समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्यप्रचार, म्हणी, जोडीने येणारे शब्द, अलंकार शब्द, समूहाची नावे आणि प्राणाची ऐवजी. हे आपलं वोकॅबमध्ये कंप्लीट होणार आहे, ठीक आहे. काही दिवसांनी हे आपलं झालं वोकॅबमध्ये, मग आपण ग्रामर चालू करू, ठीक आहे. तुम्ही चॅनलला चांगल्या प्रकारे सह हे देत आहे, काय म्हणतात त्याला, सपोर्ट करत आहे, त्याबद्दल thank you. चला चालू करू आपण. नेक्स्ट, विनायक नरहरे भावे. विनायक नरहर भावे कोणत्या टोपण नावाने लिखाण करीत होते? ते करत होते विनोबा. हे बघा, हा पण इम्पॉर्टंट आहे, हा पण आहे आणि हा पण आहे. हे सगळे क्वेश्चन याच्यामध्ये आले आहे, म्हणून मी आता एक्सप्लेन करणार नाही. लवकरात लवकर आपल्याला खूप सारे क्वेश्चन कव्हर करायचे आहे. हां नेक्स्ट, दत्तकवी, एक मिनिट, दत्तकवी यांचे खरे नाव काय? त्यांचे खरे नाव काय होते? दत्तात्रय कोंडो घाटे. नेक्स्ट, अनिल हे कोणत्या नावाचे कोणत्या नावाने लेखन टोपण करायचे? ते करायचे आत्माराम रावजी पांडे. नेक्स्ट, काय म्हणताय, संत तुकारामाचे पूर्ण नाव काय? ठीक आहे ना, काय होते त्यांचे नाव? तुकाराम बोल्होबा आंबिले. नेक्स्ट, बाबूराव अनारकर या टोपण नावाने रहस्यकथा लिहिणारे कोणते लेखक होते? ते लेखक होते चंद्रकांत सखाराम चव्हाण. नेक्स्ट, बाळकराम या कवीचे टोपण नाव काय आहे? राम गणेश गडकरी.
किशोर कदम यांनी कोणत्या नावाने काव्यलेखन केले आहे? त्यांनी केले आहे सौमित्र. दिनकर गंगाधर केळकर हे कोणत्या नावाने टोपण केले आहे त्यांनी? अज्ञातवासी. नेक्स्ट, हे बी एम सीला आलेले क्वेश्चन आहे. ठीक आहे, आपण लवकरात लवकर इकडं नजर टाकून घेऊ. ठीक आहे, हरिहर गुरुनाथ सलगरकर हे कोणत्या नावाने प्रसिद्ध आहे? हे आहे कुंजविहारी नावाने प्रसिद्ध. नेक्स्ट, कृष्णाजी केशव दामले कोणत्या नावाने टोपण लेखन करीत होते? हे करीत होते केशवकूत, केशवसूत. हे इम्पॉर्टंट आहे, आठवण ठेवा. ठीक आहे, हे चारही चारही इम्पॉर्टंट आहे, बालकवीसुद्धा आणि ग्रेससुद्धा. ठीक आहे, चारुता सागर आठवण ठेवा, हा क्वेश्चन माहिती आहे का? याला पण आला आहे समाज कल्याणला सुद्धा, ते पण क्वेश्चन करणार आहे आपण आज. ठीक आहे ना, काय म्हटलं आहे? दिनकर दत्तात्रय भोसले. नेक्स्ट, कृष्णाजी केशव दामले हे कोणत्या नावाने टोपण काव्य लिखाण करीत होते? ते करत होते केशवसूत नावाने. आणि क्वेश्चन रिपीटसुद्धा आहे, आठवण ठेवाल. एक मिनिट गाईज, बघा म्हटलं होतं ना क्वेश्चन रिपीटसुद्धा आहे. चारुता सागर कोणत्या नावाने लेखन करत होते? ते करत होते दिनकर दत्तात्रय भोसले. नेक्स्ट नेक्स्ट म्हटलं आहे बी रघुनाथ हे कोणत्या टोपण नावाने लेखन करीत होते? ते करत होते भगवान रघुनाथ कुलकर्णी. नेक्स्ट, हा तर समासाचा क्वेश्चन हो आपण, कारण बी एस एन आपण बी एम सीमध्ये बृहमुंबईमध्ये नाही का जेवढे पण क्वेश्चन आले आहे मी पूर्ण शिफ्टचे मॅ हे काढलं आहे, मराठी ग्रामर काढलं आहे, अजून शब्दसंग्रहसुद्धा काढला आहे आणि साहित्यिकसुद्धा याच व्हिडिओमध्ये होणार आहे. ठीक आहे, बघा चौघडी म्हणजे कोणता समास होते? हा होते द्विगु समास, चौघडी. ठीक आहे ना. बाबू मोशाय कोणत्या नावाने टोपण लेखन करायचे? ते करत होते हेमंत देसाई. सॉरी, बाबू मोशाय हे कोणाचे नाव आहे? हे हेमंत देसाई याचे नाव आहे. चला नेक्स्ट, जरत करू म्हणजे अशक्त व्यक्ती. बघा हा क्वेश्चन समाज कल्याणला सुद्धा आहे. मी तेच म्हणत आहे, जर तुम्ही सिरीज टी सी एसची संपूर्ण सिरीज केली ना तर तुम्हाला लवकरात लवकर डाटा कंप्लीट होऊन जाईल आणि फायदासुद्धा खूप होईल. समर्थ रामदास यांचे खरे नाव काय? नारायण सूर्याजी नारायण सूर्याजी पंत ठोसर. नेक्स्ट, हां नेक्स्ट आहे माधव जुलियन यांचे पूर्ण नाव काय? यांचे पूर्ण नाव आहे माधव त्र्यंबक पटवर्धन. नेक्स्ट, माणिक सीताराम गोळघाटे यांना ग्रेस नावाने ओळखू जाते. ठीक आहे, नेक्स्ट, जयवंत दळवी यांनी कोणत्या नाव टोपण नाव घेतलेलं होतं? ठणठणपाळ. नेक्स्ट, कामधंदा न करता दुसऱ्याच्या जीवावर जगणारा त्याला म्हणतात ऐतोबा, सॉरी ऐतखाऊ. नेक्स्ट, इमारतीखालील विटाचा काय असतो? विटाचा असतो ढीग. ठीक आहे. संच कसा असतो? प्रश्नपत्रिकेचा काय असतो? संच असतो. संघ कशाचा असतो? खेळाडूंचा संघ असतो. आणि धड कोणाचा असतो? घड आम्हाला तुम्ही सांगा कमेंट करून. नेक्स्ट, रावी टिकेकरां यांनी कोणत्या नावाने टोपण लेखन केले आहे? त्यांनी केले आहे धनुर्धारी. नेक्स्ट, कधीही न पराभूत न होणारे म्हणजे त्याला काय म्हणतात? अजिंक्य. नेक्स्ट, खालील वाक्यप्रकाराचा अर्थ ओळखा. क्षुधार्त होणे म्हणजे काय होते? भुकेनं व्याकुळ होणे किंवा खूप भूक लागणे. नेक्स्ट, तो चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाला कारण त्याचे कारण त्याने चांगला अभ्यास केला होता. तर काय म्हटलं? एक मिनिट, म्हणजे क्वेश्चन आहे तिथं काढूनच टाकलं आपण. काय म्हटलंय? तो चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाला कारण त्याने चांगला अभ्यास केला होता. या वाक्यातील मुख्य वाळ मुख्य वाक्य ओळखा. बघा कोणता आहे तो? तो चांगल्या गुणांनी तो चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाला. नेक्स्ट, खालीलपैकी वाक्यप्रचार व अर्थ यांची अयोग्य जोडी सांगा. बघा, आभाळ होणे म्हणजे काय होते? दुर्लक्ष होणे, हा बरोबर आहे. आभाळ पेलणे, अशक्य गोष्टी करण्याचा प्रयत्न करणे, हा सुद्धा बरोबर आहे. इतिश्री करणे, शेवट करणे, आणि श्री गणेशा करणे म्हणजे काय होते? आरंभ करणे. उदक सोडणे, हा चुकलं. नेक्स्ट, यशवंत दिनकर पेंढारकर याला म्हणतात महाराष्ट्र कवी. नेक्स्ट, खामास खालील सामासिक शब्दाचा विग्रह करा. काय म्हटलंय? गोपाल, जो गायीचे पालन करतो असा तो. नेक्स्ट, धान्याची काय असते? धान्याची काय असते? रास असते. नेक्स्ट, खालीलपैकी कर्मधारय तत्पुरुष समास ओळखा. तो कोणता आहे? घनश्याम. नेक्स्ट, खालीलपैकी शब्दाचा विरुद्धार्थी औदार्य, याचा विरुद्धार्थी काय म्हणतो? कृपणता, म्हणजे हा कंजूस सारखा होते, कंजूस. आणि औदार्य म्हणजे चांगल्या मनाचा किंवा उदार मनाचा.
नेक्स्ट, परिमित या शब्दाचा अर्थ, परिमित म्हणजे काय होते की मर्यादित किंवा मोजलेला. ठीक आहे. नेक्स्ट, खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. वारंवार. वारंवार म्हणजे काय होते? पुनरावृत्ती किंवा पुनरुपी. नेक्स्ट, पुढीलपैकी कर्तरी प्रयोगाचे वाक्य ओळखा. तो किल्ल्यावर जातो. पुढीलपैकी म्हट काय म्हटलं आहे? कर्तरी प्रयोग. कर्तरीमध्ये कर्त्याला हे असतो का, सॉरी कर्त्याला प्रत्यय नसतो आणि तो कशामध्ये असतो? प्रथमामध्ये असतो. नेक्स्ट, विषाद या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. तो काय होते? खेद. नेक्स्ट क्वेश्चन, प्रमाण लेखननुसार अचूक शब्द अचूक शब्द शोधा. तो काय होते? कृषी विकास. बघा, कृषी हा सिंगल वर्ड राहते, पण जेव्हा असं लिहितो आपण दोन वर्ड जोडून त्याला असं लिहिलं जाते, कृषी विकास. ठीक आहे, सिंगल असतं तर असं आलं असतं. एक मिनिट गाईस. नेक्स्ट, कोणत्याही परिस्थितीत ज्याची बुद्धी स्थिर राहते त्याला म्हणतो आपण स्थितप्रज्ञ. ठीक आहे, विधवा म्हणजे काय की ज्याचा नवरा मेला त्याला विधवा म्हणतात आणि ज्याची नवरी किंवा ज्याची बायको मेली त्याला विधुर म्हणतात. ठीक आहे. नेक्स्ट, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. प्रमुख. प्रमुख म्हणजे काय होते? महत्वाचा. ठीक आहे, आणि गौण म्हणजे काय होते? दुय्यम, म्हणजे तेवढा महत्वाचा नाही, दुय्यम. ठीक आहे, याला आपण सेकंड प्रिफरन्स देतो असं होते. ठीक आहे, उत्तम म्हणजे बेस्ट, मुख्य म्हणजे सुद्धा प्रमुख होते, हा याच्या समानार्थी होऊन जाईल. नेक्स्ट, पानपत्रावळ या शब्दाचा समास कोणता? तो कोणता आहे? द्वंद्व समास. नेक्स्ट, वस्तू विकत न घेता जास्त चौकशी करणे म्हणजे दमडीची खरेदी आणि खंडीचा भाव. म्हणजे वस्तू घ्यायचं काही नाही पण त्याला विचारून विचारून हे कितीचं आहे ते कितीचं आहे असं. नेक्स्ट, गटात न बसणारा शब्द ओळखा. ठीक आहे ना, माणसाचं का असते? जमाव असते. दुर्वाची काय असते? जुडी असते. साधूंचा काय असतो? जत्था असतो. ठीक आहे ना, विटांचा गट असतो का नाही? हा मला कमेंट करून सांगा. इझी आहे शब्द. नेक्स्ट, लोकहितवादी हे कोणाचे टोपण नाव आहे? हे गोपाळ हरी देशमुख यांचे नाव आहे. नेक्स्ट, खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. पुंजी. पुंजी म्हणजे काय होते? भांडवल.
ओढाळ या शब्दाचा समानार्थी शब्द नसलेला म्हटला आहे, आठवण ठेवा, नसलेला. ओढाळचा समानार्थी काय होते? उन्हाळ होते, अनिर्बंध होते, भटका होते. पण बेढप होते का? नाही. बेढप म्हणजे कसं आहे की ज्यांची आकृती किंवा आकार चांगला नाही आहे. <coughs> सॉरी, चला नेक्स्ट. केसरी या शब्दाचा अचूक समानार्थी काय होतो? मृगराज. राजा म्हणजे काय होते? प्रजाचे रक्षण करणारा. ठीक आहे. त्याच्यानंतर शाखामृग हा होते मंकी म्हणजे बंदर. ठीक आहे ना, कपी त्याला सुद्धा म्हणतो आपण. ठीक आहे ना, हा वानर दिलाय, वानर. आणि मृगराज म्हणजे का होते? सिंह. नेक्स्ट काय म्हणते, <clears throat> खालील योग्य पर्याय निवडून शब्दसमूह ओळखा. कामधंदा न करता दुसऱ्याच्या जीवावर जगणार त्याला म्हणतो ऐतखाऊ. ऐतवा म्हणजे ज्याला डायरेक्ट असं, ठीक आहे ना. अनुयायी म्हणजे कसं ते मागे चालणारे, त्याला आपण फॉलोअर्स म्हणतो ना, अनुयायी. नेक्स्ट, कधीही न परवा न पराभूत न होणार <clears throat> त्याला म्हणतात आपण अजिंक्य. असंभव म्हणजे काय की जे संभव नाही, जे संभव नाही. मृत्युंजय म्हणजे काय? मृत्यूवर विजय मिळवणारा. आणि अजातशत्रू म्हणजे काय की ज्याचे कोणतेही शत्रू नसणार. बघा हा क्वेश्चन सुद्धा रिपीट आहे, तर रिपीट क्वेश्चन आपण सोडून देऊ. बघा हा क्वेश्चन सुद्धा रिपीट आहे. किती सारे क्वेश्चन रिपीट होते? ठीक आहे ना. यशवंत दिनकर पेंढारकर यांना काय म्हणतात? यांना महाराष्ट्र कवी असे म्हटले जाते. नेक्स्ट, गोपाल या शब्दाचा विग्रह करा. काय होते? जो गायीचे पालन करते तो. धान्याची काय असते? धान्याची रास असते. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, बघा तुम्हाला असं वाटतंय की क्वेश्चन रिपीट आहे. हो, क्वेश्चन रिपीट होता. बी एम सीमध्ये काय झालं आहे की जो एक शिफ्टला विचारला आहे ना, हा क्वेश्चन नंतर तिसऱ्या शिफ्टला सेम टू सेम विचारला आहे. आठवण ठेवा, टीचर्स तेच करते. एक क्वेश्चन बनवलं की ते कमीत कमी एकाच पेपरच्या मध्ये दोन तीन वेळा तो रिपीट करत जाते. ठीक आहे. खालीलपैकी कर्मधारय तत्पुरुष समास. बघा हा सुद्धा क्वेश्चन रिपीट आहे. नेक्स्ट, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. काय? औदार्याचं काय होते? कृपणता. खूप सारे क्वेश्चन रिपीट आहे. ठीक आहे ना. खालील शब्दाचा अर्थ ओळखा, परिमित, मोजलेला. ठीक आहे. तर एवढे प्रश्न आले होते आपल्या बी एम सी एक्झामला. अजून जे बघा आता मी सांगून देतो मी तुम्हाला. बघा मी बालविकासचे प्रश्न टाकलेले आहे. ठीक आहे, बालविकास झाला. त्याच्यानंतर आज बी एम सीचे सुद्धा करून टाकले. बालविकास झाला बी एम सी. आता आपण करू नागपूर एन एम सीचे, नागपूर एन एम सीचे आणि मग करू समाज कल्याणचे.
ठीक आहे. लवकरात लवकर ही सिरीज आपण माझ्या कंटिन्यू ठेवू. ठीक आहे. याच्यानंतर आपण माळाकडे जाऊ, मग वनरक्षक, मग असं नाही तर हळूहळू सगळं घेऊ. चॅप्टर वाईज तर चालू आहे, पण आपण त्याच्यानुसार सुद्धा घेऊ. ठीक आहे, चला ठीक आहे, आजच्यासाठी एवढं. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.